राणी आज खूप दिवसांनी घराजवळच्या बागेत निवांत बसली होती. गेल्या कित्येक महिन्यात ती इथे येऊच शकली नव्हती. नाहीतर ती आणि विनोद बरेचदा रविवारी इथे यायचे, गप्पा मारायचे आणि जाता जाता विनोद त्यांच्या नेहमीच्या फुलवाल्याकडून राणीला तिचा आवडीचा मोगऱ्याचा गजरा घेऊन द्यायचा. पण आज एकटीच बसण्याचं कारण तसंही होतं. बसल्यावर राणीला मागची 30-32 वर्ष जशीच्या तशी आठवायला लागली. रत्नागिरीसारख्या त्या काळी खूप कमी सुविधा असणाऱ्या गावात राणीने जेमतेम 12वीचं शिक्षण पूर्ण केलं आणि वयाच्या 22व्या वर्षी तिचं लग्न लावून दिलं ते मुंबईत राहणाऱ्या बँकेची कायमची सरकारी नोकरी असणाऱ्या गव्हाळ पण स्मार्ट अशा विनोदशी. त्याच्याशी लग्न करून ती सौ राणी विनोद शिंदे झाली म्हणून बोरिवलीच्या त्यांच्या घरी आली. नव्या शहरात वातावरणात राणी पूर्ण बावरली आणि बावचळली होती. पहिले काही दिवस तिचे सासू सासरे होते त्यांच्या समवेत, पण नंतर तेही गेले गावाला. जाताना सासूबाई म्हणाल्या होत्या, सुनबाई जमेल हो सगळं हळूहळू. अगं आम्ही अजून राहिलो असतो पण गावाला शेतीची कामे पण खोळंबलीत ना. तू पण सगळं शिकून घे, नाहीतर या मुंबईत टिकाव कसा धरशील. पण तू करशील सगळं माहितीये मला. असं म्हणून त्या गेल्या आणि सगळी जबाबदारी राणीवर येऊन पडली. तरी विनोदच्या साथीने तिने सगळा संसार पेलला. जास्त शिक्षण नसल्याने थोडे खाचखळगे आले, पण विनोद मुळातच मनमिळाऊ आणि प्रेमळ, त्यामुळे राणीचा पण थोडा अवघडलेपणा कमी झाला. नव्या नवलाईची वर्ष ओसरल्यावर एक रुटीन ठरून गेलं तिचं. सकाळी डब्बा बनवणं, बाजार हाट करणं, घरची सगळी कामं साफसफाई एक हाती करणं, शिवण टिपण सगळं ती स्वतः करायची. स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवायची. पण संध्याकाळी न चुकता रोज विनोद तिला मोगऱ्याचा गजरा आणायचा आणि रोज नववधूसारखी ती त्याच सलगतेने तो त्याच्याकडून माळून घ्यायची. सगळं कसं सुखात चालू होतं. अशातच 8 ते 10 वर्ष गेली. तितक्यात सासू सासरे एकामागून एक निर्वतले आणि राणीला एकटेपणा जास्त जाणवू लागला. ते लांब असूनही तिला खूप आधार असायचा त्यांचा. शिवाय आपणही आई व्हावं ही स्त्रीसुलभ भावना तिला कित्येक वर्ष बेचैन करत होती. विनोदला पण बाबा व्हायचं होतं, पण राणीला वाईट वाटेल म्हणून तो शक्य तितका शांत राहायचा. कित्येक डॉक्टर केले, कुणाचंच दोष नसूनही डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. शेवटी लग्नाला 15 वर्ष झाल्यावर विनोद एक दिवशी तिला म्हणाला, राणी तू नको विचार करू जास्त. अगं नाही होत कुणाकुणाला मूल, त्यासाठी आपण कशाला दुःखी व्हायचं. आणि ज्यांना मुलं आहेत ते पण सुखातच आहेत हे कुणी सांगितलं? आजूबाजूच्यांचं काय म्हणणं आहे हे ते म्हणू दे, तू लक्ष नको देऊस आणि मी आहेच की तुझ्यासोबत. तुला मी आणि मला तू. मी काय म्हणतो, तुझे तू छंद जोपास, तुला मी आणि मला तू.
तू तुझे छंद जोपास. तुला शिवणकाम छान जमतं, त्याच्या शिकवण्या घे. तुझी कला दुसऱ्यांना पण शिकव. मस्त बिनधास्त राहा. अशी कुढत नको बसू. मला माझी हसरी राणी खूप आवडते. आणि हो, माझे सगळे व्यवहार, माझ्या आणि तुझ्या नावे केलेली गुंतवणूक हे आता शिकून घे बरं. उद्या मला काही झालं तर तुला सगळं माहीत पाहिजे ना वेडाबाई. त्याच्या तोंडावर हात ठेवत राणी रागातच बोलली, हे हो काय अभद्र बोलताय. आता कुठे आपली चाळीशी आली. काही होत नाही तुम्हाला. तेव्हा लगेच तिच्या तोंडावर धरलेला हात बाजूला करून हसतच विनोद म्हणाला, इतकंच काय, अगं मी तर आत्ताच सांगून ठेवतोय की मी गेल्यावर कुठलीही कर्मकांड करत बसायची नाहीयेत. आपल्या जवळच्या मेडिकल कॉलेजला माझं देहदान करायचं आणि मोकळं व्हायचं. अगं उद्याच काही जात नाही मी, पण काहीतरी हे व्हायचं, कधीतरी हे व्हायचंच. हेच विश्वाचं अंतिम सत्य आहे. पण तरीही तू शिकून जाणून ठेवलं तर काय बिघडतंय, नंतर पंचायत नको. त्याचं बोलणं अर्धवट सोडून ती उठली, म्हणाली, मी जातेच इथून. असंही वेळ येणारच नाही, मीच जाणार तुमच्या आधी. आणि तिने विषय तिथेच सोडला. थोड्या महिन्यांनी ती बाळाचा विषयही विसरली. ते आपल्या नशिबात नाही हे सत्य तिने आता स्वीकारलं होतं. लग्नाची 25 वर्ष कशी आनंदात गेली. रौप्य महोत्सव पण दोघांनी अगदी छान साजरा केला. विनोदने सुट्टी टाकलीच पूर्ण दिवस. आता हळूहळू केसांत रुपेरी झाक चांगलीच दिसत होती. विनोद पण झोनल मॅनेजर झाला होता मोठ्या सरकारी बँकेत. राहायला घर, दिमतीला गाडी, सगळं ऐश्वर्य होतं. पण अचानक या सगळ्याला दृष्ट लागली. आजही राणीला तो दिवस चांगलाच आठवत होता. वर्षभरापूर्वी रविवारचं वृत्तपत्र वाचत असतानाच अचानक विनोदच्या छातीत दुखण्याचं निमित्त झालं आणि हॉस्पिटलमध्ये पोचण्याआधीच विनोदने राणीच्या मांडीवरच प्राण सोडला. राणी तर जागीच थिजली. अचानक आकाशात वीज चमकावी आणि झाडावरून पडून झाड बेचिराख व्हावं तसं तिचं झालं. ती बोलेनाशी झाली. मित्रमंडळी, नातेवाईक येऊन गेले. विनोदच्या सांगण्यानुसार मेडिकल कॉलेजला देहदान करतानाही राणीच्या डोळ्यात टिपूसही आला नाही. राणीची आई सारखी सांगत होती, मोकळी हो बाळा. पण राणी हिम्मत ढिम्म हलली नाही. पुतळाच झाला होता जणू तिचा. तिची आई पण थोडेच दिवस होती, पण तीही एखाद्या महिन्याने गेली रत्नागिरीला. जाताना तू चल माझ्यासोबत, तेवढाच तुला बदल होईल असं सारखं आई सांगत होती. पण हिचं हू नाही की चू नाही. आता घर खायला उठलं होतं म्हणून तिने एके दिवशी इतके दिवस बंद असलेलं विनोदचं कपाट उघडलं. त्यात सगळ्या त्याच्या आठवणी अस्ताव्यस्त पडल्या होत्या. त्यातच विनोद रोज लिहित असलेली डायरी पण होती. तिला अचानक आठवलं, विनोद रोज रात्री डायरी लिहायचे. ती तिने अधाशासारखी वाचायला घेतली. त्यात बरंच काही लिहिलं होतं. पुरुष माणूस धडाधडा बोलत नाही हे ऐकलं होतं, पण एकांतात स्वतःशीच इतके बोलतात याचं तिला आश्चर्य वाटलं. विनोद मेघाबद्दल, राणीबद्दल खूप काही लिहित होता. कधी राग व्यक्त करत होता तर कधी अगदी भरभरून.
शेवटच्या पानावर म्हणजेच विनोदने गेल्याच्या आदल्या दिवशीचं लिखाण वाचून तर ती थक्कच झाली. विनोद ना मरण दिसलं होतं की काय आधीच असं तिला वाटून गेलं. विनोदने जे लिहिलं होतं, राणी, आज बऱ्याच वर्षांनी तुला पत्र लिहावंसं वाटतंय. कोण जाणे तू हे कधी वाचशील. कदाचित लवकरच. बँकेत असताना बदली व्हायची तेव्हा तिथून पत्र लिहायचो तसं आज का कुणास ठाऊक काहीतरी वेगळंच वाटतंय. राणी, तू आपल्या घरासाठी खूप केलंस. मी मात्र कामामुळे तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. पण एक मात्र आहे, उद्या जर मला काही झालं तर मी तुला तुझ्या शंभरीपर्यंत पुरेल इतकी सोय केली आहे आणि तसं नाहीच झालं तर मी आहेच त्यातला वाटेकरी. तू कधी लक्ष दिलं नाहीस पैशांच्या व्यवहारात, म्हणून मला कधीकधी तुझा खूप राग यायचा. पण तू हसलीस की सगळा राग कुठल्या कुठे पळून जायचा. राणी, मी आज तुला एक गुपित सांगतो. मी जे काही कमावलं आहे, जी गुंतवणूक केली आहे ती सर्व कागदपत्रं तुझ्या नावानेच घेतली आहेत आणि जे आपल्या गावच्या घरी असलेल्या कपाटातल्या लॉकरमध्ये आईबाबा गेल्यावर सेफमध्ये ठेवले आहेत. लॉकरची चावी माझ्या जुन्या पांढऱ्या रंगाच्या कॉलरवाल्या शर्टच्या खिशात आहे, ते तू बघ. आणि मी हेही दिलखुलासपणे सांगतो की जर मी तुझ्या आधी गेलो तर तू दुसरं लग्न करू शकतेस. अगं, कंपनीची गरज असतेच गं. हो, पण तरी तुझ्या मनातल्या तळ्यात तुझ्या या विनोदला जपून ठेवशील ना? तुला एक प्रेमळ शिक्षाही ठोठावणार. मी गेलो तरी आणि असलो तरी आपलं संध्याकाळचं ते गजरा प्रकरण चालूच ठेवायचं बरं का. अजून एक सांगायचं होतं तुला. माझ्या मनात खोल दडवून ठेवलेलं स्वप्न. आपल्याला मूल नाही याचं वाईट मला खूप वाटायचं गं. कित्येकदा रात्र रात्र झोप यायची नाही. पण तुला त्रास व्हायचा तो काही कमी होता का? म्हणून मी तुला कधी बोलून नाही दाखवलं. तेव्हाच मी ठरवलेलं, जर आपल्याकडे भरपूर पैसा आला तर एका अनाथाश्रमाला दान करायचा आणि एक किंवा जमेल तेवढ्या मुलांचं शिक्षण आपल्याकडून करायचं. बघू कसं जमतंय तसं. असो, तू हे पत्र वाचशील तेव्हा मी असो किंवा नसो, but I am and I will miss you यार. I love you. तुझाच विनोद. हे वाचल्यानंतर मात्र मेघा राणीचा बांध फुटला. डोळ्यांना वाट मिळाली होती. इतके दिवस साचून राहिलेलं दुःख आज ओक्साबोक्शी बाहेर वाहत होतं. हे सगळं आठवून तिलाही आजही त्यांच्या दोघांतल्या बागेतल्या नेहमीच्या बाकड्यावर बसून हुंदका दाटून आला. पण त्या दिवसानंतर तिने कधीच मागे वळून पाहिलं नव्हतं. शहाणपण येण्यासाठी हा पर्याय खरंतर तिला अजिबात नको होता. पण त्यालाही आता पर्याय नव्हता. तिने थोड्याच कालावधीत सगळे व्यवहार चोख शिकून घेतले. विनोदने केलेली गुंतवणूक तिने अजून वाढवली. शेअर्समध्ये तिने भरपूर नफा कमवला आणि आज तिने विनोदच्या वर्षश्राद्धपूर्तीला विनोदचं एक स्वप्न पूर्ण केलं होतं. तिने गुंतवणुकीतून केलेला नफा एका अनाथाश्रमाला दिला आणि एक नव्हे तर चक्क दोन मुलांचं शिक्षण आता ती करत होती.
एक मुलगा आणि एक मुलगी. आता ती त्यांची माय बनली होती. विचारांच्या नादात स्मितहास्य करत ती उठली. नेहमीच्या फुलवाल्याकडून तिने आज एक नाही तर दोन गजरे घेतले. एक तिने तिच्या केसात माळला आणि एक विनोदच्या फोटोला घालून दिवा लावून मनापासून नमस्कार केला. आज मात्र फोटोतल्या विनोदच्या डोळ्यात त्याच्या स्वप्नपूर्तीची वेगळीच चमक तिला दिसत होती. समाप्त.